मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. आज अखेर राज्य सरकारने त्यांच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या मान्य करत मोठा निर्णय घेतला आहे. सरकारकडून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे जरांगे पाटील यांनी राधाकृष्ण विखे पाटील व शिवराज राजेंद्र भोसले यांच्या उपस्थितीत पाणी पिऊन उपोषण सोडले. या यशामुळे मराठा समाजात आनंदाची लाट उसळली असून महाराष्ट्रभर समर्थकांकडून जल्लोष साजरा केला जात आहे. या निर्णयामुळे मराठा समाजाच्या आरक्षण लढ्याला नवी दिशा व ऊर्जा मिळाल्याचे पाहायला मिळत आहे. या संदर्भात रायगड सकल मराठा समाजाचे समन्वयक विनोद साबळे यांनी देखील आपले मत व्यक्त केले.
गेले चाळीस वर्षाचा लढा होता आणि मराठवाड्यातील आमचा मराठा बांधव असू द्या, पश्चिम महाराष्ट्रातला असू द्या, संपूर्ण महाराष्ट्रातला असू द्या, की ज्या क्षणाची वाट बघत होता की हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट, तर आता आजपासून तर जी आर बघितलं आपण तर हैदराबाद गॅझेट तर काढलेलं आहे, सातारा गॅझेट तर म्हणजे एक महिन्यामध्ये ते काढणार असं आश्वासन दिलं आहे. आणि सर्वात मोठं महत्त्वाचं की कुणबी मराठा एक आहे हा जो जी आर तो दोन महिन्याचा टायमिंग दिलेला आहे. खऱ्या अर्थाने ज्या वेळेस तो जी आर निघेल तर खऱ्या अर्थाने संपूर्ण मराठा समाज न्याय मिळेल.
सर, पाहायला गेलं तर आपण हा क गेले कित्येक वर्षापासून आपण पण लढाईत सामील आहात. आपण देखील खूप विविध ठिकाणी आपण आंदोलनं केलेली आहेत. आपण नेहमी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहेत. काय सांगाल, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
निश्चितच ह्याचं श्रेय म्हणत एक तर मनोज जरांगे पाटील यांना आहेच आणि त्याचबरोबर त्यांना साथ देणाऱ्या महाराष्ट्रातल्या तमाम चार पाच कोटी मराठा लोकांना, कारण मनोजदादांच्या पाठी ही ताकद उभी राहिली आणि खरोखरच मराठा समाजाला कधी नव्हे ते एकमेव असे नेतृत्व मिळालेलं आहे की मनोज जरांगे पाटील की त्यांनी न्याय दिला आहे. आज दोन वर्षाचा त्यांचा लढा होता, तो लढ्याचा आज जर का पाहिला आपण तर सुवर्ण क्षण आहे की महत्त्वाचा टप्पा त्यांनी पार पाडलेला आहे.
सर, सहा मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, दोन शिल्लक राहिलेल्या आहेत, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
दोन म्हणजे तेच ना की बाबा सातारा गॅझेट जो आहे तो एक महिन्यामध्ये शब्द दिलेला आहे आणि मला वाटतं स्वतः शिवेंद्रराजे भोसले तिथे होते छत्रपती आणि त्यांनीही सांगितलं मी जबाबदारी घेतोय म्हणून, आणि विखे पाटील साहेब होते त्यांनी पण सांगितलं की मराठा कुणबी दोन महिन्यामध्ये आम्ही करू. म्हणजे दोन मागण्या मान्य आहेत, म्हणजे असं पण नाही केलं की आठपैकी सहा मान्य दोन अमान्य असं नाही, त्यांनी सांगितलं सात मान्य झालेल्याच आहेत पण दोन सुद्धा एक महिन्यामध्ये एक सातारा गॅझेट आणि दोन महिन्यामध्ये कुणबी मराठा गॅझेट आम्ही तो जी आर आम्ही काढतो म्हणून सांगितलं.
सर, ऐन गणेशोत्सवाची वेळ आहे आणि हा पाचवा दिवस आहे, काय सांगाल? फडणवीस सरकारचं सरकारचं देखील आपण अभिनंदन मानाल का?
तर निश्चितच सरकारचं अभिनंदन तर करायलाच पाहिजे, शेवटी जी आर त्यांनी काढलेलं आहे. परंतु एक खंत आहे की हे जी आर तर का गेले दोन वर्ष ही मागणी होती आला का लक्षात, आणि दोन वर्षापूर्वीसुद्धा त्यांनी कबूल केलं तर हे करतो म्हणून, पण त्यासाठी पुन्हा एकदा मराठ्यांना मुंबईला यावं लागलं आणि ज्या प्रकारे पाच दिवस मनोजदादांना जो त्रास झाला, जे त्यांनी उपोषण केले, शेवटी आपल्याला वाटतं की ठीक आहे उपोषण चालू आहे, परंतु खऱ्या अर्थानं जो उपवास करतो उपोषण करतो त्याला शरीराला किती त्रास त्याची हानी होते ही त्यालाच माहिती असते. आणि जो मुंबईमध्ये सुद्धा ती मुंबईकरांना पण थोडाफार त्रास झाला असेल तर त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु मराठा समाज हा महाराष्ट्रातलाच आहे, त्या महाराष्ट्राचाच मोठा भाऊ आहे, तो आपल्या मुंबईमध्ये आला होता आणि आपल्या न्याय हक्कासाठी आला, त्यामुळे थोडासा तुम्हाला त्रास झाला असेल पण तो तुम्ही सहन केलात आणि मुंबईकरांची मी कुठलीही तक्रार नाही केली किंवा आम्हाला त्रास होतो, त्यामुळे त्यांचे सुद्धा आभार, सरकारचे सुद्धा आभार. परंतु ते जर का आंदोलन करण्यापूर्वी दिलं असतं तर खरोखर त्यांचं कौतुक करता आलं असतं.
सर, आज मराठी माणूस एक मानाने ताठाने उभा राहील, कारण आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे. कारण की हा मुद्दा जो आहे तो आपण पण ह्या मुद्द्यामध्ये किती वर्षापासून आपण देखील आवाज उडवले उचललेला आहे. एकंदरीत आज तुमची भावना, वैयक्तिक तुमची भावना काय आहे?
नाही, निश्चितच गेली वीस वर्षे आम्ही सुद्धा या मराठा समाजासाठी काम करतोय. एक एक टप्प्यामध्ये मग दोन हजार चौदाचा आम्ही सुरुवातीला आरक्षण मिळवलं होतं, त्यानंतर दोन हजार अठराला मिळवलं होतं, नंतर आता दोन हजार तेवीसला मिळवलं होतं. हे आरक्षण झालं आहे म्हणजे ते पन्नास टक्केच्या वरचं होतं. त्यानंतर आता पहिल्यांदा ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा आंदोलन केलं आणि त्यानंतर शिंदे समिती गठीत केली आणि त्या शिंदे गठीत समितीच्या माध्यमातून कुणबी दाखले जे अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात, म्हणजे खरा आर्थिक तर कमीत कमी तीन साडे दोन अडीच तीन कोटी मराठा कुणबीमध्ये गेलेलाच आहे. म्हणजे तो यश आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने, जसं एका झटक्यात नाही काय मिळालं, पण एक एक टप्पा पण आला. मनोज जरांगे पाटलांनी जे शिखर गाठलंय ते कुठल्याही आंदोलनाला मिळालं नव्हतं आणि आज निश्चितच एक समाधान वाटतं की आता जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मराठा समाजाचा प्रश्न सुटेल या माध्यमातून, ही अपेक्षा आहे, त्यामुळे मनाला समाधान वाटतं.
आज सरकारला पूर्णपणे झुकवायची ताकद ही मनोज जरांगे पाटलांकडे आहे असं आपल्याला वाटतं का पूर्णपणे?
ते वारंवार सिद्ध झालेलंच आहे. बघा, झुकवायचं म्हटलं तर इगो असता कामा नये. आम्ही मागण्या पण केल्या होत्या लक्षात, त्या जर का दिल्या असत्या तर इवेलच नसते आली. मग ते आता झुकवलं की दिलं हा शब्दांचा खेळ करण्यापेक्षा हो आम्ही घेतलं, आम्ही घेतलं एका वाक्यात हे सांगू शकतो.
आंदोलन करत असताना काही अफवा देखील झाल्या होत्या, काही भरपूर अफवा विरोधकांनी केल्या होत्या की खेळ खेळत होते किंवा जरांगे साहेबांनी समोसा खाल्ला, अशी देखील एक अफवा, म्हणजे नाही त्या अफवा पसरवल्या गेल्या होत्या. त्या संदर्भात आपण काय स्पष्टीकरण द्याल?
निश्चितच काही लोकांनी ठरवून हा आंदोलन कसं बदनाम करायचं त्यासाठी प्रयत्न होते. तिथे म्हणून जरांगे पाटील समोसा खाल्ला तर तुम्हाला तर माहिती आहे की चोवीस तास तिथे जवळजवळ दहा पंधरा महिन्यांचे तिथे कॅमेरे चालू होते. त्यामुळे ते शक्य आहे का ते असं दाखवलं आहे की बाबा दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये त्यांनी लगेच असं दुपारीच खातोय, हे चुकीचं आहे. ते ए आयचं होतं, त्याच्यावरती कंप्लीट सुद्धा केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट आपण सांगितलं की ते खेळ खेळले गेले. मग मला सांगा, जिथे आलेले आहेत आमच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या काना अगदी शेतकरी खेडूत जो कधी कधी यातले साठ सत्तर टक्के ते पहिल्यांदा मुंबईमध्ये आले, तर त्यांनी मुंबई पाहून घेतली. पण मग आंदोलक करोडोच्या संख्येने येतात, ते तिथे खेळ करतात, एंटरटेनमेंट करणं हे चांगलं की विध्वंस करणं चांगलं? म्हणजे करोडोने येऊन सुद्धा एकही विध्वंस झालेला नाही, कुठल्याही दुकानाला कुठल्याही याला त्रास झालेला नाही. म्हणजे विचार करा, एक नव्हे दोन नव्हे ते पाच दिवस झाल्याच्या नंतर एकाची तक्रार नाही की आमचं नुकसान केलं आहे. मग हे चांगलं, हे पॉझिटिव्ह आहे ना. उगाचच खेळ केला तर ठीक आहे, ते तिथं मैदान होतं, जिथं राहिलं होतं ते म्हणजे एक बाबा शारीरिक केले, कसरत केलेली आहे. पण मग हिंसक होण्यापेक्षा हे खेळाच्या माध्यमातून झालं तर काय वाईट आहे, म्हणून पॉझिटिव्ह घ्यायला पाहिजे. मी खरोखर सांगतो की ज्या पॉझिटिव्ह रेल्वे स्टेशनवरती एवढे दिवस राहतात बिचारे, तुम्ही पाहिले झोपले होते, स्टेशनला झोपलेत लोक आमचे, म्हणजे काही ते गोडाऊन होते तिथेही झोपलेत. म्हणजे एवढं सुद्धा कुठलीही तक्रार नाही. ठीक आहे, सरकारने सोय करायला पाहिजे, नाही केली पण ठीक आहे, नाही केली ते आम्ही असं आरक्षण मिळवू आणि ते मिळवून दाखवलं. त्यामुळे खरोखरच आंदोलकांचे आभार मानायला पाहिजेत, उगाच टीका करता कामा नये.
हा ऐतिहासिक क्षण तुम्ही सा-, सांगू शकता का?
नाही नाही, ऐतिहासिक क्षण हा म्हणजे हृदयाला जेव्हा तिथे ते जी आर वाचत होतो तेव्हा म्हणून दादांच्या तर पाणी आलं आणि आम्हाला सुद्धा भरून आलं का शेवटी एवढे वर्ष आम्ही सुद्धा काम केलेलं आहे आणि कुठेतरी असं वाटतं ज्या समाजात आपण जन्म घेतला आहे त्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल आणि ते न्याय मिळत तर का मिळत असेल तर निश्चितच आम्हाला कोण ते खोटं गैरवरणार नाही.
रायगड म्हणून आपलं आणि गणेश कडू यांचं देखील खूप मोठं योगदान मानलं जातं, कारण वेळोवेळी आपण बैठका घेण्या किंवा ज्या काही अंमलबजावणी आहे त्या सगळ्या गोष्टी करणं हे देखील आपण नियतसर करत होतात आणि जे जिथे बैठका घ्यायच्या आहेत तिथे आपण घेत पण होतात, तर त्याबद्दल काय सांगाल एकंदरीत?
नाही, निश्चितच रायगडमध्ये आमची पूर्ण टीम आहे. आता पनवेलमध्ये मी असेल, गणेश कडू असतील, आमच्या तिकडे कर्जतमध्ये राजेश लाड असतील, शंकरराव थोरवे असतील, इकडे आमचे सुनील पाटील असतील, त्यानंतर आमचे उत्तम भोईर असतील, त्यानंतर आमचे मंगेशजी असतील, असे सगळे म्हणजे नावं घेतली तेवढी कमी. हे काय फक्त गणेशजी आणि मीच करतो असं नाही, आमचा टीमवर्क आहे. रायगड जिल्ह्यामध्ये संपूर्ण मग माणगाव तालुक्यातील महाड असेल, पेण, पाली असेल, अलिबाग असेल, हे असा पंधरा तालुक्यातून आमची टीम आहे की आमचा चांगले कोऑर्डिनेटर आहे आणि एकत्र मिळून आम्ही काम करतोय आणि सगळे साथ देतात. म्हणजे ज्या ज्या म्हणजे गेल्या वीस वर्षामध्ये असा कुठला आंदोलन आहे का जिथे मराठा समाजाचं आंदोलन झालं ते रायगड नाही, तर रायगड जिल्हा एक नंबर आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा प्रत्येक आंदोलनामध्ये. त्यामुळे सगळ्यांचे रायगडवासियांचे आभार आणि हे संपूर्ण जे श्रेय जातं ते रायगड जातील सगळे मराठा समाजाचे.
Vaartankan bureau report, Panvel.